जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर शिक्षण विभाग आयोजित बीटस्तरीय क्रीडा स्पर्धेचा मोठ्या उत्साहात शुभारंभ करण्यात आला. या स्पर्धेचे उद्घाटन पैठण कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती राजूनाना भुमरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी सरपंच जयकुमार बाकलीवाल, विविध कार्य सोसायटी चेअरमन जिजा भुमरे, ग्रामपंचायत सदस्य अनिल भुमरे, आबा भुमरे, शिक्षण विस्तार अधिकारी अनिल पुदाट, केंद्र प्रमुख बळीराम भुमरे, भागचंद नेमाळे, सुयोग बाकलीवाल, सुरेश नरवडे, सोमनाथ येवले, केंद्र प्रमुख रमेश्वर भगत आदींची प्रमुख उपस्थिती होती. सभापती राजू नाना भुमरे यांनी नाणेफेक करून कबड्डी खेळास सुरुवात केली. कबड्डी, खो खो, क्रिकेट, गोळाफेक, थाळीफेक, लांब उडी धावणे, वैयक्तिक खेळ आदी खेळांचा समावेश या स्पर्धेत आहे. पंच म्हणून आबासाहेब टकले, संजय सानप, विठ्ठल भोजने, राजेंद्र कदम, विकास घोरड, बालाजी फड, बाबासाहेब येळे, संजय गवांदे आदींनी काम पाहिले असून स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सुरेश पाटील, बाळासाहेब थोरे, आसाराम तांदळे, काकासाहेब जाधव, मोहन राख, सुमनांजली बनसोडे, सुरेखा काळे, साधना इप्पर, सुजाता गोरडे आदींनी परिश्रम घेतले आहे. Siddharth Magar, M C N news, Pachod.